नमस्कार, माझं नाव विद्या प्रदीप केकान. VPK creation शिवार्पणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची कविता ही खूप सुंदर आहे. जर तुम्हालाही कन्या असेल, मुलगी असेल तर नक्की ही कविता ऐका, लाईक करा, शेअर करा. आजच्या आपल्या कवितेचं नाव आहे लेक. हे जीवन माझे सार्थक झाले, कारण तुम्ही दोघी माझ्या पोटी आले. माझा प्राण, श्वास, जीव आहे बाळा तुझ्यात, तुझ्याशिवाय अनमोल काही नाही या जगात. एकच इच्छा बाळा, तू कमवावं खूप मोठं नाव, दाखवून दे दुनियेला जरी नसला तुला भाऊ, दाखवून दे दुनियेला जरी नसला तुला भाऊ. खराब या दुनियेत मी नेहमी राहीन तुझ्या पाठीशी, तुमच्यासाठी बाळांनो लढेल मी या दुनियेशी. वचन देते तुला, वचन देते तुला, आई म्हणून कधीच मी कमी नाही पडणार. तुमच्यासाठी पाहिजे तेवढे कष्ट मी करणार. चार शब्दात लिहिता येईल असं आपलं नातं नाही, पण थोडक्यात तुला मी सांगते काही, पण थोडक्यात तुला मी सांगते काही. दुनियेचा या आहे मोठा नियम, आईबाबांना सोडून मुलगी सासरी जाती कायम. सत्याची बाजू तू कधीच सोडू नको, सत्याची बाजू तू कधीच सोडू नको. जीवनात येतात चढ उतार, त्यांना तू डगमगू नको, त्यांना तू डगमगू नको. धन्यवाद.